आता मात्र थोडंसं कमबॅक करावं लागेल.
पुढेच ठेव, पुढेच ठेव ते. हां, पुढे ठेव.
रिव्हर्सचा फटका, रिव्हर्सचा फटका, सुंदर असा ड्राईव्ह आणि पाठवून दिलं सरळ सीमारेषा पार चार धावांसाठी.
पेन घेऊन रोशन पेन घेऊन गेला.
पॉइंटला क्षेत्ररक्षक नव्हता, पाहिलं होतं. हा इलाका थोडासा खाली दिसतोय, इथे मात्र हलकासा ड्राईव्ह केला. आउटफील्ड खूप फास्ट आहे, त्यामुळे येत आहे चार धावा. चार आणि धावसंख्या मात्र नक्कीच उंचावेल, जाऊन पोहोचतोय स्कोर पंधरा धावांवरती. पहिले षटक आतापर्यंत प्रगतीवरती आहे, अजून दोन चेंडू शेष असतील, परंतु धावसंख्या मात्र उत्साहांती गाठती आहे. उच्चांक गाठल्यासारखं वाटतंय, कारण पंधरा धावा आतापर्यंत खर्च केला, अजून दोन चेंडू शेष असतील कल्पेश यांचं. पुन्हा एकदा घुटना टेक, तमाशा देख, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आहे. एक धावा कमी, रनआउटचा खतरा होऊ शकतो, पाहूया. परंतु सुरन सुंदर रनिंग बिटवीन the wicket, क्षेत्ररक्षक खूप तगडं होतं, थ्रो सुद्धा सुंदर ठेवला होता, परंतु दोन धावा मात्र नक्कीच कंप्लीट केल्या. दोन्ही धावसंख्या मात्र नक्कीच उंचावली
अरे मी सगळे इथे पुढे पुढेच लिहिले, म्हणजे खाली लिहिलंच नाही.
सतरा धावा, सतरा झाले ना, सतरा.
सतरा धावांवरती. शेवटचा चेंडू शेष असेल अजूनपर्यंत. सुंदर चेंडू, आता मात्र सुंदर चेंडू ठेवला. खरोखरच निर्धाव चेंडूची सांगता झाली. यॉर्कर लेवलचा चेंडू झाला, स्टंप टू स्टंप गोलंदाजी केली. न समजलेला चेंडू बिंदू चेंडू, खरोखरच अफलातून गोलंदाजी म्हणावं लागेल.
दोन आणि शून्य
पहिल्या षटकानंतर धावा खर्च केल्या
सतरा.
सतरा धावा. मित्रांनो सतराचा पाडा चुकला नाही, कारण मगाशी आपण पाहिलं पहिल्या चेंडूमध्ये सतरा धावा आल्या, पहिल्या षटकामध्ये सतरा धावा आल्या होत्या, दुसऱ्या षटकामध्ये सुद्धा सतरा धावा आल्या होत्या. रन चेस करताना सुद्धा पहिल्या चेंडूवर पहिल्या ओव्हरवरती सतरा धावा आल्या होत्या आणि आता सुद्धा सतरा धावा. काय कॅल्क्युलेशन आहे मित्रांनो, हे क्रिकेटमध्येच शक्य आहे. दुसऱ्या षटक हाताळण्यासाठी संघाकडून येतोय महत्वाची जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेऊन प्रतीक. आता जर ह्या सामन्यात आपलं अस्तित्व कायम टिकून टाकायचं असेल तर गोलंदाजी महत्वाची आहे. वाचता वाचता मित्रांनो कालच वाचलं की जर जिंकायचं असेल तर तुम्हाला एक वेळा जिंक एक दोन वेळा जिंकायचं असेल तुम्हाला बॅट्समन तुमचे महत्वाचे असतात. आता मात्र ओळखलं तर झेल होऊ शकता का? क्षेत्ररक्षक चेंडू खाली आहे, परंतु चेंडू डीप मध्ये क्षेत्ररक्षक खूप लांबून येईल, तोपर्यंत दोन धाव मात्र नक्कीच खर्च करतील. वाचता वाचता वाचलं होतं तर असं जर तुम्ही जर तुमच्या फलंदाज बनत असाल तुम्ही एक दोन सामने जिंकाल, पण तुमचे गोलंदाज महत्वाचे असतील तर तुम्ही अनेक सामने जिंकू शकता. गोलंदाजी भूमिका खूप महत्वाची असते टेनिस क्रिकेटमध्ये.
गजानन कदम.
आता मात्र पाठवून दिलं पुन्हा एकदा डीप मध्ये क्षेत्ररक्षक, परंतु क्षेत्ररक्षक आणि चेंडूचा काही संपर्क नाही. चेंडू चाललाय सरळ सीमारेषे बाहेर. सहा धावांसाठी षटकार.
नऊशेचा आगमन झालं.
धाव होत आहेत एकंदरीत पंचवीस धावा. याच्यानंतरचा होणारा सामना आई जानाई काळकाई क्रिकेट संघ करंजाळी वर्सेस काळकाई कृपा वाकवली. दोन्ही संघांना शेवटचा कॉल असेल, कृपया नाणेफेकीसाठी आपला संघ घेऊन यायचा आहे. पुन्हा एकदा पाहूया, झेलू शकता डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे परंतु चेंडू चाललाय. सुंदरसा बॅकअप दिला, जर का चेंडू निसटला असता नक्कीच पाच धावा मिळाल्या असत्या. सुंदरसं कव्हर केलं, तो खूप हार्ड होता. शेवटचे तीन चेंडू अजून शेष असतील. धावसंख्या पोहोचतीये सत्तावीस धावांवरती. पाहूया लेग बायच्या रूपाने चार धावा. मागे आउटफील्ड खूप फास्ट आहे. चार आणि धावसंख्येमध्ये नक्कीच उंचावली. एकंदरीत धावा होत आहेत एकतीस धावा. अजून दोन चेंडू शेष असतील. स्ट्राईकला पोचला चिरंजीव, सुंदरशी फटकेबाजी करतोय. पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला. चेंडू चालला सीमारेषेपर्यंत आणि या चेंडूवरती सुद्धा दोन धावा नक्कीच कंप्लीट केल्या. वाईटच्या रूपाने अवांतरित धावसंख्येमध्ये सुद्धा भर. तीन धावा येतात म्हणजे एकंदरीत धावसंख्या पोहोचतीये तीन म्हणले चौतीस धावांवरती.
हम्म, दोन.
अजून दोन चेंडू शिल्लक आहेत. चौतीस धावांचं डोंगर गाठलंय. दोन षटकांमध्ये दोन षटकांमध्ये दोन चेंडू अजून शिल्लक आहेत.
जानाई काळकाई क्रिकेट संघ करंजाळी आणि काळकाई कृपा वाकवली. शेवटचा कॉल असेल तुम्हाला, पाहूया झेल होऊ शकतं का. क्षेत्ररक्षक थोडासा फंबल झाला, इझी झेल टिपायचा होता पण तू झेल निसटला. मित्रांनो, झेलची हिस्ट्री आपल्याला माहित असेल. साऊथ आफ्रिका इंडियामधील तो मॅच अठ्ठ्याण्णव प्रतिशत चान्स जिंकण्याचा असताना सूर्यकुमारने पकडलेला तो झेल पहा आणि मॅच आठवा. तो वर्ल्ड कप आपल्या नावावरती झाला दोन हजार चोवीसचा. त्याचप्रमाणे महिला वर्ल्ड कप मध्ये सुद्धा एका हाती साऊथ आफ्रिकेचे कॅप्टन झुंजत होती अमरप्रीत कौर मात्र बाउंड्री वरती होती. सुंदरसा झेल टिपला आणि तो सुद्धा वर्ल्ड कप आपल्या नावावरती गेला. आता मात्र आपल्या बॅटचा क्लास दाखवताना पुन्हा एकदा स्क्वेअर लेग ला एक दणदणी षटकार आणि धावसंख्या आजची सर्वोत्तम धावसंख्या गाठली. दोन षटकासमोर धावसंख्या होतीये बेचाळीस, त्रेचाळीस धावांचं लक्ष आहे बेचाळीस.
साई गणेश चाळ एक आणि दोन चे सचिव गजानन कदम साहेब आजच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि सहकारी शिवप्रेरणा सेवा मंडळ, आम्ही त्यांचे हार्दिक स्वागत करतो. आपण वेळात वेळ काढून आलात, धन्यवाद.
ते कुठं राहिले जाणार का ते?
जानाई काले कालकाई क्रिकेट संघ करंजाळी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया नाणेफेकीसाठी आपला संघ घेऊन यायचा आहे. जानाई कालकाई क्रिकेट संघ करंजाळी. मित्रांनो, इथून दिलेल्या सूचनांचं पालन करा. आपल्याला आजच्या दिवसातील सर्वोत्तम स्पर्धा पार पाडायची आहे.
बॉल बॉल बॉल
चेंडू घ्या, नवीन चेंडू द्या प्लीज.
नवीन नवीन दे, नवीन दे. आता जुना ना, सेकंड राऊंडला जुना ना, उद्या
जानाई कालकाई क्रिकेट संघ संघ घेऊन यायचा आहे पूर्ण
सेकंड राऊंडला जुना ना आता.
पूर्ण संघ पाहिजे आपला. हा हा संघ संघ म्हणून यायचा आहे पूर्ण. काही फोटो सेशन सुद्धा होत आहेत मंडळाकडून, तर त्यासाठी दोन्ही संघांनी संघ म्हणून पूर्ण यायचं आहे. फक्त कर्णधार यायचा नाही, दुसऱ्या फेरीमध्ये फक्त कर्णधार यायचा आहे. जानाई काळकाई क्रिकेट संघ, चला पूर्ण संघ या. अंतिम अकरा आपले उद्यात नाणेफेकीसाठी. वाकोली संघ या, अंतिम अकरा चला. नाणेफेकीचा कौल करून घ्यायचा आहे. गावटुगाव मधली ही पहिली लढत असेल. आई जानाई काळकाई क्रिकेट संघ करंजाई वर्सेस काळकाई कृपा वाकवली यांच्यामध्ये. वाटतं हे संघ बरेच समोर समोर बऱ्याच वेळा आलेत आणि पाहू आपण आजचा सामना. जानाई काळकाई क्रिकेट संघ प्लीज चला.
चला बॅट्समन, चला बॅट्समन, शेरवली संघ बॅट्समन चला.
नाही नाही, दुसरं कोणतरी घे, कोणाकडे पण घे.
पुढील गावटू गाव होणारा सामना आहे आई जानाई काळकाई इलेव्हन करंजाळी आणि काळकाई कृपा वाकवली. आई जानाई काळकाई इलेव्हन करंजाळी, करंजाळीचं रणरागिणी पथक, जानाई काळकाईच्या आशीर्वादाने भरलेली बॅटरी, ताकद, टायमिंग आणि ताल यांचा खेळ थेट दिलाला भिडणारा. त्याचबरोबर काळकाई कृपा वाकवली, वाकवलीचा झेंडा, काळकाईची कृपा आणि खेळाडूंची तुफानी जिद्द, त्यांचा चेंडूचा कोन, बॅटचा टायमिंग आणि मैदानातील वाईब सगळं एक नंबर. बघूया पुढील सामना कशा प्रकारे होतो.
पंचांना विनंती असेल सामन्याला सुरुवात करा प्लीज. दोन षटकांचा सामना आहे, बेचाळीस धावांचं लक्ष ठेवलंय, पाहूया कशा प्रकारे पार करतात. या ठिकाणी नाणेफेकीचं कौल होतंय गाव टू गावमध्ये. बरेच बऱ्याचदा संघ समोरासमोर भेटलेत, आज मात्र पहिल्याच लढतीमध्ये भिडतायत. जानाई काळकाई क्रिकेट संघ करंजाळी वर्सेस काळकाई कृपा वाकोलीमध्ये. काही नियम समजून घ्या. पंचांना विनंती असेल की सामन्याला सुरुवात करा प्लीज. पहिलं षटक हाताळण्यासाठी स्वतः चिरंजीवी येतोय. स्ट्राईकला सुदेश आणि अल्पेश ही सलामीची जोडी मैदानात.
चिरंजीव.
असं नाही लिहिलं पाहिजे, असं असं वर खाली लिहिलं पाहिजे, मग बघायला बरं पडतं.
हम्म.
हां, हे उलटं पलटायला लागतं ना सारखं काम.
बेचाळीस धावांचं लक्ष आहे, पाहूया. गोलंदाज चिरंजीव गोलंदाजी मार्कवर आणि स्ट्राईकला आहे सुदेश, नॉन स्ट्राईकला असेल अल्पेश. पंच सुरुवात करा प्लीज. चिरंजीव प्लीज सुरुवात करा, एवढा नका वेळ घेऊ. पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार, घणाघाती प्रहार, क्षेत्ररक्षक नो लँड, क्षेत्ररक्षक दाखवून वन बम्स टू बम्स सीमारेषा बाहेर. पहिल्या चेंडूवरती येतोय खणखणीत चौकार.
म्हणून आम्ही सगळ्यांना थांबवण्यापेक्षा दोन संघ काढून
नाणेफेकीचा कॉल होत आहे. सन्माननीय संतोष गाडी सरांना विनंती करतो की आपण आता होणाऱ्या सामन्याचा नाणेफेकीचा कॉल करून घ्यायचा आहे. संतोष गाडी सरांना विनंती करेन की आपण आता होणाऱ्या सामन्याचा नाणेफेकीचा कॉल करून घ्यायचा प्लीज.
वैभव वैभव
प्रशांता
चला बाकी प्लेअर मागे या प्लीज. पुढील चेंडू, पहिल्या चेंडूवरती घणाघाती प्रहार आला चौकार.
लगेच खेळावं लागेल ना रे.
हा मध्ये मध्ये खेळवणार, मध्ये खेळवणार.
हा मध्ये चालेल,
आता मात्र क्लीन बोल्ड सुदेश काहीसा सुंदरशी कामगिरी केली होती मागच्या मॅच मध्ये. मागच्या मॅच मध्ये सुद्धा त्रिफळाचीत आउट झाले होते आणि आता पण त्रिफळाचीत आउट होऊन बॅक टू पॅव्हेलियन परत आहेत माघारी. करंजाली संघाने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी स्वीकारले, आमंत्रित केले संघाला फलंदाजीसाठी. पुढचा चेंडू, नवीन बॅट्समन येतोय
नवीन बॅट्समन कोण आहे?
आकाश, सामना केला चिरंजीवीचा.
ते घेऊ, ते मी घेतलं त्यांनी,
बॅट निकाला सरळ चालला सीमारेषेपर्यंत, क्षेत्ररक्षक आउटफील्ड खूप फास्ट आहे, नक्कीच चार धावा देऊन जाईल हा फटका. चार आणि धावसंख्या मात्र नक्कीच उंचावेल. एक सुंदरसा खेळलेला हा कव्हर ड्राईव्ह म्हणता येईल. अफलातून चार चेंडू सुद्धा चार धावा करता आल्या. तीन चेंडूमध्ये धावा खर्च केल्या,
आठ धावा झाल्या.
आठ धावा. जिंकण्यासाठी मोठं आव्हान ठेवलंय.
असं असं लिही, पाठीपुढे नको करू, असं असं कर एका
नऊ चेंडू.
नऊ चेंडू पस्तीस धावांची गरज असताना पाहूया कोणत्या प्रकारे रणनीती आखतात.
असं असं केलं पाहिजे.
राऊंड कर ना, कुठे जिंकायचं त्याला, जिंकायचं कुठे त्याला राऊंड कर ना.
Hello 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 hello, आवाज थोडा करा ना आवाज. हॅलो, हा ओके.
तर सुद्धा सुंदर चेंडू होता. या चेंडूमध्ये डीपमध्ये क्षेत्ररक्षक खूप लांबून आला, एक धावा कंप्लीट केली, दुसरा रनआउटचा खतरा आणि इथे मात्र रनआउटचा खतरा थोडासा फंबल झाला, कारण मोठी धावसंख्या उभारताना मित्रांनो दबाव प्रेशर झेलायचा असतो. इथे दाखवून दिलं थोडंसं सामन्याचा प्रेशर आहे, रनआउट्स मध्ये थोडीशी गडबड झाली, बॅट्समॅनला नक्कीच माघारी परतावं लागेल.
सामना जलद गतीने चालवत चला. नवीन बॅट्समन नवीन बॅट्समन येतोय जयेश. चिरंजीव सुंदर षटक आपण पाहिलं. आता मात्र खराब चेंडू, पंचांचे दोन्ही हात समांतर आणि धावा येते अवांतर. वाईटच्या रूपाने अवांतर धावसंख्येमध्ये मात्र मात्र भर. एकने धावसंख्या मात्र पुढे सरकतीये दहा धावांवरती.
त्यांनी किती मारले? बेचाळीस मारलेत ना?
पुन्हा एकदा सीमारेषेपर्यंत क्षेत्ररक्षक लांबून डीपमध्ये एक सुंदर असा फटका. एक धाव मात्र नक्कीच कंप्लीट केली, त्याचं रूपांतर दोन मध्ये केलं. दोन्ही धावसंख्या मात्र नक्कीच उंचावली. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू अजूनपर्यंत शेष असेल.
हे जे काही रंगीबेरंगी आणले ना.
किती झालं? एक शेवट शेवटचा चेंडू आहे ना?
इथे मात्र कार्पेट लेवलने चेंडू चाललाय, डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे. एक धावा कंप्लीट आणि दुसरी धावा सुद्धा कंप्लीट. मात्र एका दुकरीने आपल्याला सामना जिंकता येणार नाही. षटकाची समाप्ती. पहिल्या षटक षटकाच्या समाप्तीनंतर एकंदरीत धावसंख्या थोडीशी विसावलेली चौदा धावा.
सायकल
जिंकण्यासाठी त्रेचाळीस धावांचं लक्ष असताना पहिल्या चेंडूमध्ये फक्त चौदा धावा खर्च केल्या, तर सहा चेंडू आणि एकोणतीस धावांचं समीकरण. गोलंदाजी मार्कवर येतोय प्रदीप. सहा चेंडू एकोणतीस धावा, गोलंदाजी मार्कवर प्रदीप. पहिला चेंडू खराब चेंडू, वाईट सर्व अवांतरी धावसंख्येमध्ये मात्र नक्कीच भर घालतील. एक धावसंख्या मात्र पुढे सरकेल.
आता मात्र दाखवून दिलं सीमारेषेपर्यंत क्षेत्ररक्षक आहे आणि नक्की षटकार आहे. षटकार या ठिकाणी येतोय खणखणीत षटकार. नक्कीच पुढच्या पाच चेंडूवरती पाच षटकार मारावे लागतील जर का सामना जिंकायचा असेल. पाहूया, पहिल्या चेंडूवरती मोठा षटकार येतोय. धावसंख्या पोहोचतीये एकवीस धावांपर्यंत. जिंकण्यासाठी त्रेचाळीस धावांचं लक्ष असताना पाठलाग करताना मात्र आता मारावे लागतील पाच षटकार. आता मात्र डॉट एक चेंडू येतोय, एक धावा कंप्लीट केली, दुसरी धावा कंप्लीट करेल का? आणि दुसरी धावा सुद्धा कंप्लीट करतोय. धावसंख्या तेवीस धावांवरती थोडीशी मंदावलेली विसावलेली धावसंख्या. क्षेत्ररक्षक यष्टीरक्षक विकेट चेंडू खाली येतोय आणि इथे मात्र झेलचं पतन, बॅट्समनला परतावा लागेल माघारी. मित्रांनो, आव्हान कडवट वाटलं म्हणून सामना सोडायचा नसतो, जिंकण्याची उमेद बाजूला सारायची नसते.
साई गणित चाळ एक दोन गजानन कदम आणि सहकारी यांचा सत्कार करतील आमच्या मंडळाचे कार्यकर्ते सचिन गुरव. प्लीज त्यांनी टॉस बॉक्सच्याकडे यायचंय. गजानन कदम आणि त्यांचे सहकारी. साहेब तुम्ही वेळात वेळ काढून आलात, असंच सहकार्य राहू दे.
आणि काय चेंडू ठेवला, वा! अफलातून गोलंदाजी. इथे बॅट्समनला मात्र या येतोय आणि परत जातोय. क्लीन बोल्डच्या रूपाने बॅट्समन मात्र माघारी. मित्रांनो, जरी सामना गमावला असला तरी मन मात्र आपलं कायम ठेवा आणि मनाला सांगा, चुकले गणित आयुष्याचं खरं पण तुटलं अजून नाही. जिंकायची स्वप्न मी अजून सोडली नाहीत. आली लाख वादळे तरी सांगेन अजून मी हरलो नाही. हा सामना जरी आपल्या हातून निसटला असेल तरी पुढे खेळण्यासाठी आपलं मन.
हॅट्रिक बॉल आहे, hat trick ball, hat trick ball.
Hat trick चेंडू आहे, पाहूया हॅट्रिक होते का पाहूया. नवीन बॅट्समन येतोय.
आता मात्र सुंदर चेंडू होता, यॉर्कर लेवलचा चेंडू, थोडासा दिशा दिली, एक धावा मात्र नक्कीच कंप्लीट. दोन क्षेत्ररक्षक चेंडूवरती येत आहेत, पण इथे सामना सोडल्यासारखा वाटतोय, कारण दोन षटकामध्ये बे-, बेचाळीस धावांचं लक्ष ठेवलं होतं, एकंदरीत त्रेचाळीस धावा बनवायचं होतं, कंपल्सरी चेस. सामना मात्र निसटलाय. ओम साई शेरवली आणि येतोय षटकार,
संपली ओव्हर ना?
षटकाची समाप्ती आणि डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी
बसू तू बस.
हा संघ पुढच्या फेरीमध्ये दाखल झालाय. चला याच्यानंतर होणारा सामना जाणाई काळकाई क्रिकेट संघ करंजाळी वर्सेस काळकाई कृपा वाकवली.